आ, एस टी पंधरा टक्के भाडेवाढीच्या निषेधार्थ मिरजेत शिवसेना ठाकरे गटाकडून मिरजेत एस टी विभागीय कार्यालयात आंदोलन राज्य शासनाने महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या एस टीत पंधरा टक्के भाडेवाढीच्या निषेधार्थ मिरजेत शिवसेना ठाकरे गटाकडून सोमवारी दुपारी बारा वाजण्याच्या सुमारास मिरजेच्या एस टी विभागीय कार्यालयात आंदोलन करण्यात आले व राज्य शासनाचा या भाडेवाढी विरोधात निषेध करण्यात आला देशात सर्वच बाबतीत महागाई वाढत असताना राज्य शासनाकडून एसटीची भाडेवाढ करून, करून प्रवाशांवर अन्याय करत असल्याचा आरोप यावेळी शिवसेना ठाकरे गटाकडून करण्यात आला राज्य सरकारने एसटी भाडेवाढ पंधरा टक्के केलेली असून ही भाडेवाढ तात्काळ रद्द करावी अनेकदा शिवसेना ठाकरे गट रस्त्यावर उतरून विरोध करेल असा इशारा सुद्धा यावेळी देण्यात आला यावेळी शिवसेना ठाकरे गट विधानसभा क्षेत्र प्रमुख तानाजी सातपुते शहर प्रमुख चंद्रकांत मैगुरे उपशहर प्रमुख महादेव हुलवाण पप्पू शिंदे शाकेरा जबाबदार यांच्यासह असंख्य शिवसैनिक यावेळी उपस्थित होते आज मेरा शहर शिवसेनेच्या वतीनं एस टी महामंडळ येते त्यांच्या चौकामध्ये आपण भाडेवाढ बद्दल त्यांचा जाहीर निषेध केलेला आहे कारण सर्वसामान्य जी लाल परी आहे हे महाराष्ट्र सरकार गोरगरिबाच्या जनतेने किशाला खिशाला कात्री लावण्याचं काम हे सरकार केलेलं ते आहे त्यांच्या परिवहन मंत्र्यांनी स्वतः म्हटले भाडं कधी वाढले किंवा कसं वाढलं हे त्यांनाच माहित जर नसेल तर सरकार काय करायला लागले डोळे झाकून लोकांच्या खिशाला कात्री जर लावत असेल तर हे चुकीचं आहे त्वरित लवकरात लवकर ती भाडे जे वाढलेलं आहे ते कमी व्हावं असं आम्ही पत्र दिलेलं आहे आज शहर शिवसेनेच्या वतीने रास्ता रोक घेऊन त्या अधिकाऱ्यांना जागेवर बोलवून आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे येणाऱ्या काळामध्ये जर हे लवकरात लवकर भाडे जर कमी नाही झालं जनता रस्त्यावर उतरेल उद्रेक होईल याची दखल या, या महाराष्ट्र शासनाने घ्यावी अशी मी आज त्यांना विनंती करतोय भाडे वाढ जर कमी जर केले नाही शिवसेना रस्ता रोक करेल आणि आज त्यांच्या फक्त अधिकाऱ्यांना इशारा देण्यात येत आहे लोकर की लवकरात लवकर भाडे कमी करावे अन्यथा आम्ही रस्त्यावर उतर उतरल्या शेवट गप बसणार नाही नमस्कार आज मिरज मध्ये शिवसेनेच्या वतीने आज इथं धरणं आंदोलन करायचं होतं पण महाराष्ट्र शासनाने जी काय भाडेवार बसमध्ये केली कारण लालपरी ही सर्व गोरगरिबांसाठी महाराष्ट्राच्या शासनाच्या वतीनं सगळ्या महाराष्ट्रात फिरते आणि गोरगरिबांसाठी सगळ्या खेडेगावात फिरते तरी मागच्या आठवड्यामध्ये त्यांनी पंधरा टक्के भाडेवाढ केली आणि लोकांच्यावर अन्याय केला त्यासाठी मिरज शहर शिवसेनेच्या वतीनं आणि मिरज विधानसभेच्या वतीनं आम्ही आज इथं निवेदन देण्यासाठी सर्व महिला पुरुष आणि युवा सेनेचे सर्व पदाधिकारी इथं आज हजर झालेत आणि मोठ्या प्रमाणात हे आंदोलन झालेलं आहे पण आम्हाला ही आज पहिल्यांदा आम्ही सूचना देतोय आणि जर ही भाडीवार कमी नाही जर झाली तर मोठ्या प्रमाणात रस्ता रोको सांगली जिल्ह्यातून होईल हे आम्ही तुम्हाला सांगतो तरी ह्याची दखल घेतली पाहिजे महाराष्ट्र शासनाने असंच जर भाडेवाढ करून लोकांच्यावर जर अन्याय होत असेल तर लोकांनी आपल्या घरला जायचं याचं कसं हीच लोकांच्या पुढे प्रश्न आहे आणि हे अन्याय आहे की शिवसेनेच्या वतीनं आमच्या मिरज विधानसभेच्या वतीनं आम्ही निषेध करतो जय इन दे जय महाराष्ट्र